मूर्तिजापूर तालुक्यातील बोर्टा हिवरा कोरडे या मार्गावर बोर्टा फाटा ते शिरताळा दरम्यान गट क्रमांक त्र्याण्णव लगत बांधलेला रपटा कमी व्यासाच्या पायल्या टाकल्याने परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी ते गट क्रमांक त्र्याण्णव दरम्यान मोठ्या प्रमाणात शेती पाण्याखाली गेली असून पिकांचे मोठे नुकसान झाल्याची तक्रार शेतकऱ्यांनी दिली आहे. या संदर्भात शेतकरी वर्गाने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले असून तातडीने उपाययोजना न झाल्यास शेतकऱ्यांसह बोर्टचे संप- सरपंच बोर्टचे सरपंच पंकज सावळे आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी निवेदनातून दिलाय. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की कमी व्यासाच्या पायल्या टाकल्यामुळे पाण्याचा योग्य निचरा होत नाही. परिणामी शेतीत पाणी साचून तुरी, उडीद, मूग, कापूस, सोयाबीन आदी पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून शासनाने तात्काळ नुकसान भरपाई जाहीर करून मोठ्या व्यासाच्या पायल्या टाकण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाच्या प्रती विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता यांना सादर करण्यात आलाय. प्रतिनिधी श्याम वाळसकर, JAGAR MARATHI न्यूज, मूर्तिजापूर.
माझं शेत लंगापूर शिवारामध्ये आहे, गट नंबर एकोणनव्वद. सर, इथे यावर्षी अति पावसामुळे, पावसाचा कहर चालू असल्यामुळे एवढं पाणी झालेलं आहे की पूर्ण शेतं आमचे पाण्याखाली आहेत. त्याच्यामध्ये दुसरे भर अजून टाकली इथल्या ठेकेदारांनी. इथे मूर्तिजापूर ते आसरा रोडचं काम चालू आहे, तिथे त्यांनी खंत्याचं काम पण व्यवस्थित नाही केलं. तुम्ही जर इकडे पाहिलं तर पूर्ण रोडनं तुम्हाला माती दिसतंय, त्याच्यामुळं पाणी अजून इथे थांबलेलं आहे. त्याच्यानंतरची गोष्ट, इथे त्यांनी एक रपटा बनवला ज्याच्यामध्ये मागच्या वेळेस दोन पाय दोन पायल्या म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, दोन पायल्यांचा तो रपटा होता. त्याऐवजी आता त्यांनी सिंगल पायलीचा रपटा बनवला आणि तो सांगतोय की पहिले बा आठशेची पायली होती, आता बाराशेची पायली आहे, म्हणजे पॉईंट एटची होती, आता वन पॉईंट टू मीटरची आहे. तर ही सिंगल पायली टाकल्यामुळं पावसाचं पाणी त्याच्यातून प्रवाहित पूर्ण होत नाही, ते मागच्या साईडला थांबल्या जात आहे आणि त्याच्यामुळं अतोनात इकडे नुकसान झालं आहे. गट नंबर अठ्ठ्याऐंशी पासून हा त्र्याण्णव गट नंबर आहे. ज्या गट नंबरमध्ये आपण उभे आहोत तो त्र्याण्णव गट नंबर आहे. अठ्ठ्याऐंशी पासून त्र्याण्णव पर्यंत पूर्ण शेतात पाणी थांबलेलं आहे.
या संदर्भात तुम्ही संबंधित ठेकेदाराशी विचारणा केली नाही?
या संबंधात मी ठेकेदारासोबत बोललो तर ठेकेदार म्हणतोय की आम्ही पहिले आठशेची होती, आता बाराशेची पायली टाकली, परंतु मागच्या वेळी दोन पायल्या होत्या आठशेच्या, आठशे आठशे सोळाचे म्हणजे वन पॉईंट सिक्स मीटरचे झालं ते, आणि त्याच्यामध्ये डिवाईड पाणी होत होतं. आता सिंगल पायली टाकली, त्याच्यानंतर आज आम्ही ए डी ओ साहेब साहेबांनाही तसं निवेदन दिलेलं आहे, परत कलेक्टरकडेही दिलेलं आहे आणि संबंधित इं इंजिनियरकडे दिलेलं आहे.
तुम्ही उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे.
परंतु हां, आम्ही उपोषणाचा इशारा पण आता अ, म्हणजे गावकरी बोलतायत असं हे जर नाही झालं तर आमरण उपोषण आपण इथे करू रोडवरच.
काय काय नेमका आपला जो रोष आहे हा प्रशासनाच्या विरुद्ध आहे की ठेकेदाराच्या विरुद्ध?
आमचा रोष हा जेवढा ठेकेदाराच्या विरुद्ध आहे तेवढाच प्रशासनाच्या विरुद्ध आहे. कारण याच्यावर प्रशासनानं जे कंट्रोल पाहिजे होतं ते कंट्रोल कुठेच नाही आहे. कुठला कधी अधिकारी मी या रोडनं पाहिला नाही की कधी इन्स्पेक्शनला आला म्हणून. याच्या अगोदरही बरेच वेळा मी तक्रार केली. आता हे यावर्षीचं झालं सर, मागच्या वर्षी पाऊस कमी असून इथून अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद गट नंबरमध्ये माझ्याकडे व्हिडिओ आहे, टोंगळे एवढं पाणी होतं माझ्या पराठीमध्ये, याच लाईनमध्ये येतोय आणि हे कमीत कमी तीन ते साडेतीन किलोमीटरवरून सर्व पाणी वाहत येत आहे आणि पूर्ण उतार हा या साईडला असल्यामुळं त्याला पाट म्हणजे पाटाचं पाणी याच पाटाने येते सर्व.